हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Density. Densityचा मराठीत अर्थ घनता, घनदाटपणा, दाटी, वजन व आकारमान याचे गुणोत्तर. फोटोग्राफीमध्ये फोटोची सखोलता किंवा गहिरेपणा होत आहे. Densityला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a high density of tigers in the forest. दुसरा वाक्य आहे, Aluminium is low in density. तिसरा वाक्य आहे, The population density in this city is very high. चौथा वाक्य आहे, The main problem is energy density.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.